नमस्कार नमस्कार दोस्तांनो, ताईंनो, कसं काय चाललं इकडं बघा. नंबर लागलं तर या फराळासाठी काय रे?
कशाच? मग काय, स्वराला केलंय आधी.
हा.
स्वराला केलं, आता तुम्हाला करते या.
बघा, उपास माझा आणि फराळाचं कोण कोण खातंय र? बघा, स्वराचा पहिला नंबर. हा, पेपर उद्या इथं. आला का लाज दिला का? पेपर उद्या इथं म्हणलं की लाजली. मग पेपर दरवाजात येणार का खिडकीत येणार? खिडकीत येणार आणि दरवाजात जाणार ना? <laughs> काय म्हणते कारभारी?
काय नाही, चालली खिचडी बनवायची गरमागरम दुपार.
आला का बाई, लवकर उरकत घेत झाला की एवढी गरमाई होती तर लागा त्या जागा दुसरं काय त्या उपासाला बनवायचं का खिचडी?
सकाळी वेपर तळलेलं की आता खाल्लं की.
हा.
सकाळी वेपर तळलेलं की.
हा, इकडे बघा काय चाललंय. यू माल माल काय झालंय, आपण मला ऑर्डर घ्यायच्या आता सध्या तरी बंद केलंय बरं का. ऑर्डर घ्यायचं थांबवलंय आणि ज्यांच्या ऑर्डर आहेत त्या त्यांच्या 30 तारखेच्या आत किंवा 30 तारखेनंतर 2-3 दिवस इकडे तिकडे होत आल बघा, ती ऑर्डर दिले जातील. फक्त आता इथनी पुढे ऑर्डर स्वीकारल्या जाणार नाहीत, हे का नाही ग? का घ्यायच्या ग?
नाही घ्यायची.
हा, ऑर्डर कुठली घेतली जाईल? मसाल्याची ऑर्डर घेतली जाईल.
मसाला.
आपल्याकडं घाटी मसाला, मालवणी मसाला, मिरची पावडर, धना पावडर, काळा चटणी, तिळा चटणी, हळद एवढं मिळेल. बाकीचं उन्हाळी पदार्थ सगळं बंद होणार आहेत, कारण की बनवायला आता कोण नाही बनवायला. आता काय झालं या, मला कारभार कालच्यापासून म्हणती बरं का, तुम्ही केस राहून द्या, पण दाढी म्हणती वाईस करून तरी या ना, तर कमी तर करून या, लयच वाढली या, है का नाही? कारण की तिला जायचं माहेराला. आता काय झालंय, माहेराला जायचं म्हणजे
जायचं माहेरातून गाडीचा काय संबंध आहे?
मग असं जीव होय.
हा?
असं जीव होय.
काय तुम्हाला माहितच नाही मग यायचं.
काय तोंड दिसतंय? हा. ए.
हा, गोपाला लय करू नको, जेवायला.
जेवण करा, जेवण करा. इकडे मस्तपैकी फराळ करायचं एकदम टकाटक खटाखट. लागा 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 उरका लवकर लागा, भुका लागले ते.
जेवण का?
हा, कधी?
हा, आता
आणि गरमी होती या घरात, जास्त बसायचं नाही.
मग काय, आता जेवलं की जायचं झाडा.
शिकूनच आहे.
स्वराच.
बघा, स्वराज आमचं फराज, स्वराचा उपास आहे बरं का, आहे का? ह्यात काय बटाटे?
बटाटा मला भाजी बनवायला.
बघा, एका दगडात किती पक्षी मारलं माहितीये का? तीन.
तुम्हाला
हा.
हे तुम्हाला फराळ टाकलं बटाटे.
काय काय टाकले?
काय?
लिंबू, मिरची.
लिंबू टाकतं तर बाजू काय टाकतात?
काय काय टाकते ती मग?
काय नाही टाकलं.
तरी?
मिरची आणि शेंगदाण्याचा कुटण बटाटा.
हा, फराळाचं बघा आता काय झालंय, आमचा उपास आहे सोमवार, महादेवाचा वावर असतो माझा, पण ही काय धरत नाही.
मी नाही आता धरत.
हिला दम निघत नाही, त्यामुळे ही काय धरत नाही, पण मी धरतो, आहे का नाही ग? आणि काय झालंय आता, सासरवाडीला गेलं की एखादा कोंबडा बा खास खावती का नाही?
खसखवते.
बघा, चला आवाज तुम्हाला का ना बाहेर दाखवतो, वाळा घातलं दाखवतो. आता काय झालं, व्हिडिओला मी बरेच दिवस झाले व्हिडिओ टाका ना आणि दावा ना, टाकलं तर दावा ना, कारण की ऑर्डरच घ्यायची कॅन्सल केली ते. भरपूर ऑर्डर आलं ते येऊ आणि लय लोड आलाय, एकट्यावर सगळा लोड येतोय आणि मग तिला ताप होतोय, मग माझ्या संगती असं होतंय. त्यामुळं जाऊन दे म्हटलं. बघा यात वेपर्स 10 किलोची ऑर्डर वेपरची झालं ते, आता 5 किलो त्यांचं द्यायला, अजून 5 किलो द्यायचं ते. आणि बऱ्याच आहे सामानचं किलो 2 किलो 1 किलो आहे ते त्यांचं बनवायचं ते. मग 30 तारखेपर्यंत होऊन जाईल सगळं. ती कुरडे या काल कुरडे एवढंच बनवले, एकटाच बनवतोय मी. आणि सांडगं सांडगं एका दिवशी बघा एवढं बनवलं ते त्या दोघींनी, एक लेबर लावली, टकाटक खटाखटमध्ये दिवस गेला, पण एवढं बनवलं त्यांनी, बाकी काय नाही. इथं कोण आहे? चालले रे गप्पा, जाऊन दे म्हणलं. लय दिवसांनी दावायचं यायला, म्हणलं आईला दाखव, आबाला दाखवू का? लय दिवस झाला दाखवलं नाही ना, आबाला दाखव तुम्हाला. आबा आमचं लय राहू बघ कसलं उकाडा आहे, एवढी गरमाई होती तर आबा बाहेर येत होतं का? लय गरम होतं या. बघा झोपला आबा, आबा लगेच झोपलं. उठून बसा, उठून बसा, होय सावलीला बसा. चला तुम्हाला आम्ही नेतो झाडाखाली. पडला असता आता. हा बा चल झाडाखाली. आबाची दाढी वाढली, केस वाढली, ते त्यांची केस आणि दाढी कमी करायचं आता. मग मला वाटतं 2-3 दिवस थांबावं आहे का ना आता? होय आबा, कधी करायची? हा चला झाडा सावली तुम्हाला टाकून देतो मी लेपाटी. ती काही झाड गाडी आहे का तिथं? झोप चालवायची तिथं म्हणजे हवेला. हा इथं कशाला, इथं लय उकाडतंय. फॅनचा घोटाळा झालाय. काय झालंय सगळा म्हणतात की तिथं आंधळ्याचा खेळ झालाय सगळा. काय करायचं? जेवण केलं का? बर बसा मग. काय हांड्यात पाणी ठेवलंय, फडकं लावून. अहो डेरा होता ते फुटला, कुत्र्यानं फोडला. तर कसं काय काय तुम्हाला सांगू काय, सगळा खेळच खंडोबा आहे का नाही बा? बसा निवांत मग. हा? तुम्हाला म्हणतोय चला झाडाखाली. बरं जाऊन दे, चल. आबास नाही, आबास नसतं काय बरं का. आबा काय ताप देत नाही तर काय नाहीत. बघूनच लय बेकार आहे.
काय बाकी बघा, ऊन तर लय चटाकते. तुमच्याकडे ऊन आहे का सांगा, कमेंट करून सांगा. आणि आता या फराज खायला, उपास आहे, मी हात धुवून येतो आता. मस्तपैकी हात धुतून फराज करतो. तुम्ही फराज करा. कोणाचा उपास आहे का कमेंट करून सांगा. उपास कोणाकोणाचा आहे, फराज तुम्ही केलं का? आणि या फराज माझ्या संग खायला तुम्ही. आता एकटाच मी आहे. चला, लय काम आहे हो, आज मसाला बनवायचा आहे. मसाला कमी पडतो या बनवलेला. आज मसाला तयार करायचा आहे. आणि कसं आपण माल आपला माहिती आहे का, आपण ताजा देतो माल, अगोदर बनवून ठेवत नाही. तुमची ऑर्डर आली की तिथनी पुढे 4-5 दिवस मी घेतो. बऱ्याच ताई साहेबांना माहिती आहे, मसाला असला तरी 4-5 दिवस घेतो मी. आणि मसाला मी सगळं एकदम तयार करत नाही. मिरची रेडी असते आपल्याकडं, सगळं मटेरियल रेडी आपल्याकडे आहे. फक्त वाळवून त्याला ते प्रक्रिया असते, त्याच्या करून नीट करून 1-2 दिवस लागतात मसाला बनवायला. आणि तिथने पुढं 2-3 दिवस म्हणजे. आणि जर पुण्याची ऑर्डर असेल तर पुण्याची ऑर्डर आपली एका दिवसात पुसती. म्हणजे आज केलं तर उद्या तुम्हाला मिळणार. मुंबईची असेल तर आज केलं तर 2 दिवसात मिळणार. आणि जर दुसरी आउटसाईड असेल तर 4-5 दिवस लागतात महाराष्ट्राच्या बाहेर, आहे का नाही ग?
हम्म.
अरे, पाणी सांडलं काय? माझी बसायची जागा पाणी सांडलं.
तिकडे बसायची जागा आहे की मस्त.
तर या फराज करायला.
गॅस काढला बाहेर.
काय गॅस काऊन बाहेर काढला?
हा, आता सारा.
शितं काय? I I I, सगळं आमचं काय झालं, ह्यासाठी दुकान टाकायचं हो. माझं डोक्यात दुकानच आहे खरं तुम्हाला सांगतो.
ताट घेत आहे तिथलं पप्पाला.
हे का?
नंतर राहू दे.
हा, इकडे बघा किती पसारा पडला, लय पसारा पडला, पण काय करणार आता, पर्याय नाही. असं चालणार.
आता जात आहे तू बाहेर खेळायला. बाहेर सावली आहे.
बसा घेतो की ओला इथं पाणी सांडले.
पाणी देऊ मला एक चमचा देऊ हा.
हा.
फॅन लावा.
पाणी कुठे आहे?
तू ग्लासात.
स्वरा सांग आणायला.
स्वरा.
ही तर ताट उचल म्हणावं.
दर तू पाणी
आणि या सगळेजण फराळाचं खायला. थांब की, तू नाही जाणार होय?
मला कालवून व्हायचं अजून.
फराळ खायचं काय सांगतो?
थांबणार आहे तुम्ही?
थांबतो. माझं नाही का, काय कसं आहे माहिती आहे का?
घ्या नाही तर.
संग मग जेवलं चांगलं असतं म्हणते ती.
चटणी.
आता बाबाला काय फराज नाही, आबा सकाळी जेवण केलं आबा, तुम्ही बघितलं, आबाला काय फराज नाही चालत का नाही? आता आम्ही दोघं बी संघटित जेवतो. असू द्या. हर हर महादेव. पावला महादेव इथंच म्हणायचं आणि काय आहे का नाही ग? तो का ते त्यांनी सारावले, त्यात आत जायला तिथनी प्रवेश करते तिकडे ती. आता मला संध्याकाळी दिवसात सारावले कसं आहे ती टकाटक.
कर की आता मस्त
लय ताप झाला का सारवायला? ते आता काय म्हणायचं, लय ताप होतोय अहो.
उष्णता मस्त आहे.
उष्णता आहे ना, मी तरी म्हणलं उष्णता आहे हो, उष्णता आहे.
गरमाई कसली आहे.
या सगळेजण फराज करा या, हाय ग.
या सर्वांनी जेवायला. भाकरी आणि बटाटा.
आता बटाटा भाजी म्हणली करती, पिवळा बटाटा करती होय?
नाही.
मग?
तिखटच.
मिरची चटणी टाक.
म्हणजे लपथप करते का?
हो, सुका बटाटा.
मिरची नाही टाकत होय?
मिरचीच नाही तर कधी थोडी फराळ टाकते आता, नाही तर कधी जाऊ
मग त्यातलेच टाकायचे दोन ठेवायच्या माग.
गरिबी नाही तुम्ही.
आता काय करायचं, काम आल्यावर जावं लागतं अगं, काय ना काय. घरी बसून तर काय करते सांग की.
मी ते तेवढे आणलेल्या मिरची संध्याकाळी येतील आणायला. संध्याकाळी काय बनवायचं?
सध्या काय आपल्या आता मग चिक काढायचा आहे आणि काय बनवायचं सांगा, उपास सोडाय होईल काय तर बनवा तुमच्या आता.